जनतेचा स्पष्ट कौल सुनीता कुलकर्णी यांच्या बाजूने, विजय निश्चित. पुष्कर कुलकर्णी यांच्या जनसंपर्कामुळे प्रचारात आघाडी. महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इच्छुक उमेदवार सुनीता श्रीकृष्ण कुलकर्णी यांनी घराघरात पोहोचवणारे व्यापक संपर्क अभियान राबवत प्रचारात स्पष्ट आघाडी घेतली आहे. नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 12 वर्षांपासून प्रभागात राबवण्यात आलेल्या विविध विकास कामांमुळे कुलकर्णी कुटुंबाची जनतेशी विश्वासाची नाळ निर्माण झाली आहे. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा आणि मूलभूत सोयींसाठी केलेल्या कामांमुळे नागरिकांमध्ये समाधान आणि सकारात्मक वातावरण आहे. यामध्ये पुष्कर कुलकर्णी यांच्या दांडग्या आणि प्रभावी जनसंपर्काची विशेष भूमिका ठरतीये. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरापर्यंत थेट संवाद साधत त्यांनी नागरिकांचा विश्वास अधिक दृढ केला असून प्रभागातील विविध भागातून सुनीता कुलकर्णी यांच्या उमेदवारीसाठी जोरदार मागणी होतीये. अनुभव, विकासाचा ठोस लेखाजोखा, मजबूत संघटनात्मक पाठबळ आणि जनतेचा वाढता विश्वास या सर्व बाबी लक्षात घेता सुनीता कुलकर्णी यांचा विजय आता केवळ औपचारिकता ठरेल अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.